हत्तूर जवळ कार उलटल्याने एका ज्येष्ठ महिलेचा मृत्यू, तिघे किरकोळ जखमी. विजापूर नाका पोलिसात घटनेची नोंद. सोलापूर विजयपूर महामार्गावरील हत्तूर येथील पेट्रोल पंपाजवळ भरधाव कार उलटून झालेल्या अपघातात एका ज्येष्ठ महिलेचा मृत्यू झाला तर तिघे किरकोळ जखमी झाले. हा अपघात बुधवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास घडला. ललिता अप्पासाहेब बिराजदार वय वर्ष 60, राहणार संजवाड, तालुका दक्षिण सोलापूर असे या अपघातात मृत्यू झालेल्या महिलेचे नाव आहे. तर या कारमधील जगदीश उर्फ विनायक अप्पासाहेब बिराजदार हा त्यांचा मुलगा, योगिता चेतन आवटी मुलगी व 2.5 वर्षाची नात दक्षिका चेतन आवटी हे किरकोळ जखमी झाले. वरील सर्वजण सोलापूर येथील नातेवाईकाला भेटून संजवाड या आपल्या गावाकडे कार त्याचा क्रमांक MH 43 AL 1042 मधून बुधवारी दुपारी निघाले होते. सोलापूर विजयपूर महामार्गावरील वेरेना हॉटेल ओलांडून पुढे गेल्यानंतर भरधाव वेगात असलेली ही कार डिव्हायडरला धडकून रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला जाऊन पलटली. यावेळी कारच्या खाली ललिता बिराजदार या अडकल्या. त्यांच्या डोक्याला जबर मार लागल्याने त्या गंभीर जखमी झाल्या. त्यांना उपचारासाठी सोलापुरातील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचार करण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. या अपघातात दैव बलवत्तर म्हणून मुलगा, मुलगी व नात मात्र बचावले. विजापूर नाका पोलीस ठाण्यात या अपघाताची नोंद झाली असून अधिक तपास पोलीस करीत असल्याची माहिती शुक्रवारी दुपारी 1 वाजता पत्रकारांना देण्यात आली आहे.